नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची, दिलासादायक व आनंदाची बातमीचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आज आपण आपल्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची खुशखबर, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, पेन्शन धारकांसाठी उत्तम भेट. जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर चला करूया स्पष्टीकरण या संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे सर्व पेन्शन धारकांसाठी खुश खबर देणारी मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात न्यायालयानेही दिला मोठा निर्णय. कोणत्या पेन्शन धारकांना निर्णय दिला? सर्वोच्च न्यायालयाने कोणती उत्तम भेट पेन्शन धारकांना दिली? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव चा संदर्भ दिला आहे? पेन्शन धारकासाठी हा निर्णय फायद्याचा आहे की तोट्याचा आहे हे तुम्ही ठरवा. त्यानुसार पेन्शन धारकांना दिलासा देणाऱ्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण उपरोक्त दिलेल्या प्रश्नाच्या संदर्भात सविस्तर माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून अवश्य पहा. चला तर करूया स्पष्टीकरण उपरोक्त प्रश्नाच्या संदर्भात उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणात करूया. पेन्शन धारकांना दिलासा देणारी ब्रेकिंग न्यूज पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. ही बातमी चांगली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. पेन्शन धारकांना पेन्शन पेन्शन धारकांना सर्वोच्च न्यायालयाकडून आदेशात्मक उत्तम भेट प्राप्त झाली आहे. मित्रांनो, जर आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीस पेन्शन प्राप्त होत असेल तर ही बातमी आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाची आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने निवृत्ती निवृत्तीधारकासाठी म्हणजेच भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने पेन्शन घेणाऱ्यांसाठी निवृत्ती होण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय दिले आहेत. जे निर्णय पेन्शनरला माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. हा निर्णय पेन्शन आणि पगार दुरुस्तीच्या संबंधात आपले अधिकार स्पष्ट करणारा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे. परंतु या निर्णयाची योग्य माहिती फारच कमी लोकांपर्यंत पोहोचली याची येथे खंत वाटते आहे आणि म्हणून आपण व्हिडिओ व्हायरल करत आहेत. पेन्शन आपला हक्क आहे, कृपा नाही. सर्वोच्च न्यायालयाने हे परत एकदा स्पष्ट केले आहे की पेन्शन केवळ हे सरकारच्या इच्छेविरुद्ध अवलंबून नाही, तर हा एक अधिकार आहे. जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याला नियमानुसार पेन्शनचा हक्क असतो तेव्हा ते पेन्शन मिळणे आवश्यक असते. ही भेट नाही, परंतु आपली मेहनत आणि सेवेचा परिणाम आहे. आणि पगार आणि पेन्शनची दुरुस्ती ह्या दोन्ही बाजू एकमेकाशी जोडल्या गेल्या आहेत. पगार आणि पेन्शन ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कोर्टाने असे म्हटले आहे की पगाराच्या पगारामध्ये आणि पेन्शन मधील दुरुस्तीमध्ये बदल बदलू शकत नाही. जेव्हा जेव्हा सरकार कर्मचाऱ्यांचा पगार वाढवते तेव्हा तेव्हा त्यानुसार पेन्शनही देखील वाढले पाहिजे. पेन्शन मर्यादा निश्चित करणे महत्वाचे आहे आणि म्हणून पेन्शन न्यायालयाच्या निर्णयानुसार पेन्शनची रक्कम मूळ पगाराच्या कमीत कमी पन्नास टक्के इतकी असावे ही किमान मागणी आहे आणि ही किमान महत्वाचे पन्नास टक्के असावे आणि हे किमान स्तर निश्चित केला आहे जेणेकरून पेन्शन धारकांना पेन्शन मिळेल. सरकारने ओझे अधोत्व करून सरकार पेन्शन थांबवू शकत नाही. पेन्शन देण्यामध्ये आर्थिक ओझे नाही असा सरकार तर्क करू शकत नाही. निवृत्ती वेतनधारकांच्या हक्काचे रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि ही कोणीही एक प्रकारे थांबवू शकत नाही. हे कोणत्याही प्रकारे थांबवल्या जाणार नाही आणि ते टाळल्या जाऊ शकत नाही. अनावश्यक प्रकरणे टाळणे. सर्वोच्च न्यायालयाने सरकारच्या आवश्यक खटल्यापासून टिकून राहण्याचे आणि निवृत्ती वेतनात अडचणी निर्माण करण्याच्या धोरणापासून दूर राहण्याचे सरकारला निर्देश दिले आहे. हे करणाऱ्या धोरणाला दूर करण्याचे निर्देश आहेत आणि हे निवृत्तीधारकांना दिलासा देईल आणि त्यांच्या समस्या कमी करेल. परंतु पेन्शन सुधारणा देखील आपला हक्क आहे. वेळोवेळी पेन्शन वाढवण्याचा अधिकार देखील आहे. पेन्शन भेट किंवा कृपा मानली नाही, सरकार ही सुधारणा करण्यास तो टाळू शकत नाही. तर कर्नाटक हायकोर्टाचा आदेश, जीवन प्रमाणपत्र आणि पेन्शन सुरक्षाच्या संदर्भात अलीकडेच कर्नाटक सरकारने एक संदेश दिला आहे. जर पेन्शनरने आपले जीवनपत्र वेळेवर सादर केले नाही तर पेन्शन थांबवण्यापूर्वी बँकला त्या व्यक्तीच्या घरी जावे लागेल. आपली जबाबदारी हा संदेश देशभर पसरवा. प्रिय पेन्शनर मित्रांनो, आपल्याला ही एक महत्वाची कमीत कमी माहिती पंचवीस लोकांना द्या. ज्यांना पेन्शन नाही त्यांना पाठवा, कारण ते आपल्या देशाचे नागरिक देखील आहे, जेणेकरून अधिकाधिक लोकांना त्यांच्या हक्काची जाणीव होऊ शकेल. जर आपण एकत्र येऊन प्रयत्न केले तर तीन दिवसात हा संदेश संपूर्ण देशभर पोहोचू शकतो. करिता सर्व पेन्शन धारकांना पुनश्च एकदा विनंती आहे की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपवर पोस्ट करा आणि ही माहिती सर्व लोकांपर्यंत पोस्ट करा. त्यामुळे सर्व लोकांना ही माहिती मिळेल आणि ते अन्यायाविरुद्ध लढा देण्यास तयार होतील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.